चैत्रशुद्ध नवमीला प्रतिवर्षाप्रमाणे श्री विठ्ठल सभा मंडपामध्ये श्री रामनवमी जन्मोत्सव सकाळी दहा ते बारा या वेळेत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्री विठ्ठलास उपवासाचा महानैवेद्य दाखवून दुपारी बारा वाजता पांढरा पोशाख, पागोटा व साखरेचा हार परिधान करून श्रींच्या अंगावर गुलाल टाकून श्रीराम जन्मोत्सव सोहळा पार पडल्याची माहिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली. तसेच श्री विठ्ठल महाराज देहूकर फड बिद्रीकर मंडळी हबप श्रीकांत महाराज पातकर पंढरपूर यांचे श्री विठ्ठल सभा मंडप येथे श्रीरामनवमी जन्मोत्सवाचे कीर्तन संपन्न झाले. यावेळी मंदिर समितीच्या सदस्या श्रीमती शकुंतला नडगिरे, विभाग प्रमुख पांडुरंग बुरांडे व कर्मचारी उपस्थित होते. याशिवाय श्री रामनवमी जन्मोत्सवानिमित्त श्री संत तुकाराम भवन येथे अन्नछत्राच्या भोजनप्रसादामध्ये गोड पदार्थाचा समावेश करण्यात आला होता. सुमारे दोन हजार भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतल्याचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी यावेळी सांगितले.